नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघरमध्ये रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न चांगलाच गंभीर झाला आहे. सर्वत्र खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना दररोज नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अपघातांचा धोका वाढला असून वाहतुकीची कोंडीही कायम आहे. या समस्येविरोधात रविवारी पालघरमधील सतर्क नागरिक एकत्र आले आणि पाचबत्ती परिसरात आंदोलन छेडले. आंदोलनादरम्यान प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली. नागरिकांचे म्हणणे आहे की रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. विद्यार्थ्यांपासून ते कामगार आणि व्यावसायिकांपर्यंत सर्वसामान्य जनतेला या समस्येचा फटका बसतोय. या आंदोलनानंतर तरी झोपलेल्या प्रशासनाला जाग येईल का? तसेच आंदोलनाची दखल घेऊन लवकरच रस्त्याची दुरुस्ती प्रशासन करेल, अशी अपेक्षा नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे. पहा, यावेळी जमलेल्या नागरिकांनी आपली व्यथा मांडली.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
जाणारे असतील, कारमध्ये जाणारे असतील, प्रत्येकाने इथे डोकावून बघा का लोक जमल्यात. कारण एकच आहे की पालघरची नगर परिषद, आपण नेहमी म्हणतो खड्डेमुक्त पालघर, खड्डेमुक्त महाराष्ट्र, पण आपल्या पालघरची अवस्था खड्डेयुक्त पालघर. जिथे बघाल तिथे खड्डे, जिथे बघाल तिथे खड्डे. प्रशासन अगदी सुस्त आहे आणि नगरसेवक आणि प्रशासन हे मस्त आहे आणि नागरिक मात्र इथे त्रस्त आहे. हे त्रस्त नागरिक आज इथे जमलेले आहेत. पाऊस असल्यामुळे तरी एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक इथे जमलेले आहेत. सर्वांनी लक्षात ठेवा की काय केलं या 5 वर्षात. आज लोक इलेक्शन जवळ आल्यानंतर आम्ही हे केलं, हे करतोय, ते करतोय, फेसबुकवर म्हणा, इकडे तिकडे टाकत असतात. एक दोन चार नगरसेवक सोडले तर बाकीचे बिनकामाचे नगरसेवक या पालघरमध्ये बसलेले हे. आणि हा लढा जरी आज खड्ड्यासाठी असेल, पण भविष्यात असाच लढा, मग इथला भ्रष्टाचार असेल, खड्डे असतील, इथल्या मूलभूत सुविधा असतील, या सगळ्यांसाठी हा लढा इथे उभा करायला आपण पाहिजे, तरच पालघरची भविष्यात सुधारणा होईल. नाहीतर एरे माझ्या मागल्या आपण आंदोलन करणार आणि हेच लोक जाऊन परत तिकडे बसणार आणि 5 वर्ष आपल्याला खड्ड्यात घालणार. म्हणून सगळ्यांनी याचा अवश्य विचार करावा पालघरवासींनी. इथेच थांबतो, धन्यवाद.
मी तुम्हाला एक ताजं उदाहरण देतो पालघरच्या. बघा, हे श्रीपाद अशोक पाटील जी आहेत, आजच त्या खड्ड्यांमुळे ते बाईकवरून पडलेले आहेत. ही काही घटना बनवून आणि त्यांनी हात बांधून आलेला नाही, हे खरोखर घटना ही ती घडलेली आहे. ही सर्वात लक्षाने ठेवा आणि येत्या काळात कोणाला निवडून द्यायचं, जे काम करणारे आणि शहरावर प्रेम करणारे अशा लोकांना निवडून द्या, ही तुम्हाला मी आग्रहाची विनंती करतो. सगळेजण शिकलेले आहेत, समजदार आहेत आणि आपण का आलेलो आहात पावसात भिजत? इकडे बघा, व्यापारी बंधू सगळे जोडलेले आहेत. म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही सर्वांनी
आणि आता आपण इकडे जेवढे लोक जमले त्यांना मला एकच सांगायचं की तुम्ही सगळ्यांनी प्रचार करा की लोकांना सांगा की एकदा या इलेक्शनमध्ये पैसे घेऊ नका. जर तुम्हाला शहराचा विकास करायचा असेल तर फक्त इलेक्शनला पैसे घेऊ नका आणि एकदा घेऊ नका आणि 100% हा इथे बदल होईल. आणि अशी लोक निवडा ज्यांचं शहरावर प्रेम असायला पाहिजे, त्यांचं स्वतः प्रेम अशी माणसं लोक आपल्याला. कारण आतापर्यंत तुम्ही बघितलं की या वर्षभरामध्ये एकही नगरसेवक, एकही लोकप्रतिनिधी, कुठला आमदार, खासदार, इथे पालकमंत्री येतात, कोणी या समस्येसाठी पुढे आलेलं मिळत नाही. तर तुम्ही घरोघरामध्ये जाऊन पोहोचवा, तिकडे सांगताना सांगा त्या या निवडणुकीमध्ये पैसे घेऊ नका. आता मागे तुला पण सांगतो, तू रील बनव. आता ह्या सिद्धांती रील बनवली होती खड्ड्यांची, ती खूप फेमस झाली की पाचपत्तीच्या पुढे 4 खड्डे, रिलायन्सच्याकडे 25 खड्डे, मग तिथे 50 खड्डे. तर त्याला सांगायचं आहे की अशी रील बनव की लोकांना सांगा की एकदा एकदा पैसे घेऊ नका. एक 2000 रुपये, 3000 रुपये काय होत नाही, पण एकदा पैसे घेऊ नका, चांगल्या माणसाला निवडून द्या. धन्यवाद.
नक्कीच इथे अजून आपल्याला जास्त लोकसंख्येत लोक दिसली असती, पण तरी मी सगळ्यांचे आभार मानतो का बऱ्यापैकी आपण जमलेलो. आणि हे जे जमलेले आहेत ते कोण साधे नागरिक नाहीत, हे खरे जबाबदार नागरिक आहेत पालघरचे. आता आम्ही ह्याच्या मागे बरीचशी मोठी टीम आहे जे आपण आयोजन केलं, त्याच्या मागे मी प्रत्यक्ष नाव घेणार नाही कोणाचं. त्याच्यात मी, निशांत, अजून बरेच प्रीतमदादा झाला, अजून नितेशजी झाले, अजून बरेच जण आहेत, त्यांना आम्ही ठरवून केलेलं आहे. हे कधी झालं तर सिद्धांताने जी व्हिडिओ टाकली परवा दिवशी, हे तर आमचं कधीपासून थांबलेलं होतं. आम्ही कधीपासून बघत होतो का एक निष्पक्ष आपण एक आंदोलन घ्यायचं आहे, पण सिद्धार्थ दादांनी जी व्हिडिओ टाकली त्याच्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळाली आणि आम्ही हे सगळं घडवत गेलो. ज्यांना फोन करत होते ते समोरून आम्हाला प्रतिसाद देतोय, तू कर, तुला सपोर्ट देतो. मग आम्हाला एक ऊर्जा मिळाली आणि खरंच कार्य करायला मजा यायला लागली. असं का आपण खड्ड्यांबद्दल आंदोलन घेतलं किंवा काय घेतलं, ही लोक समोरून आली, आपल्याला जोडली. याचं असं नाही कोणाला आग्रह केला की आपण जबरदस्ती बोलून इकडे आणलं, कोणालाही जबरदस्ती बोलवलेला नाही. बस एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हम लोग यहाँ पे जमा है तो मुझे नहीं पता कि मुझे खुश होना चाहिए या मुझे रिग्रेट करना चाहिए इस बात के लिए. प्रशासन और नगर सेवकों को थोड़ी सी शर्म आनी चाहिए कि आज हम जो नागरिक है यहाँ पे, जो कॉमन पीपल है, आज यहाँ पे इस बात के लिए खड़े हैं कि पालघर हमारा एक खड्डे के लिए जाना जा रहा है. अगर एक रील बन रही है, बहुत अच्छी रील थी सबको अवेयर करने के लिए, लेकिन ये शर्म की बात है कि हमें अपने एड्रेस बोलने के लिए खड्डे की एड्रेस बोलना पड़ेगा, यहाँ पे ये खड्डे, वहां पे वो खड्डे. ये कोई प्राउड फील करने की बात नहीं है. पालघर डिस्ट्रिक्ट होने के बाद हम पालघर टाउन में रह रहे हैं and we are lacking so much. तो हमें थोड़ा सा अवेयर होना चाहिए कि नेक्स्ट टाइम जब हम किसी को इलेक्ट करते हैं तो ये ध्यान रखना चाहिए कि उनके रूलिंग टाइम में और रूलिंग के बाद भी उनमें इतनी पावर होनी चाहिए कि वो अपनी ड्यूटी अच्छे से निभा सके। ऐसा नहीं है कि रूलिंग टाइम खत्म हो गया तो हमारा कुछ भी नहीं है। रिस्पॉन्सिबिलिटी हमें समझना बहुत जरूरी है। आज हमारा पालघर इस खड्डे के लिए जानते हैं हम लोग, ये बहुत ही शर्मनाक बात है। इतनी अच्छी अच्छी चीजें हैं पालघर में, है समंदर है, नेचर है, लेकिन आज हम खड्डे के लिए जानते हैं। ये बहुत ही और लीडर नहीं है हमारे पास। एग्जैक्टली। तो ये चीज बहुत ही हमें अवेयर होना है और नेक्स्ट टाइम हमें ध्यान देना है कि ये जो चीजें हैं इसे ध्यान में रखते हुए इलेक्शन के तौर पे जाना चाहिए। धन्यवाद, जय हिंद।
ये बहुत अपना डिपार्टमेंट कैसा इतना गंदा हो गया है, कुछ समझ में नहीं आ रहा है। कोई मंत्री आता है ना तो रास्ते बहुत अच्छे बनते हैं। तो मैं तो बोलूंगा कि रोज हफ्ते में एक मंत्री विजिट देना ही चाहिए। मंत्री का नाम नहीं बोलूंगा, पर कोई भी मंत्री लेवे, एक विजिट तो पालघर में हफ्ते में बनता है, ताकि पालघर वाले का रास्ता बनेगा। मंत्री आते हैं तब काम धंधे पे लगते ही है, इतना ही बोलूंगा। और ये खड्डे की वजह से एक्सीडेंट होते हैं बहुत, और ये अभी गवर्नमेंट कभी अपनी जागेगी, इतना ही बोलूंगा बस। और thank you, सब लोग जमा हुए हो।
हे लेटर आहे, सॉरी, हा लेटर आहे. एक वर्षापूर्वी पालघर नगर परिषदेला या संदर्भात दिलेलं की पालघर ईस्टचा रोड आहे ते एकदम खराब आहे, एकदम खराब म्हणजे एवढा खराब जसे आज श्रीपाद दादा पडून त्यांचा हात खराब झालाय तसा. या लेटरमध्ये मी त्यांना पहिला लेटर दिला, पहिला लेटर दिलेलं त्यांना मी 16 सप्टेंबर 2024, 16 सप्टेंबर 2024, त्याचं उत्तर मला भेटलं नाही. परत मी त्यांना लेटर लिहिलं की मला हे बघा हे रोड आहे खराब झालेला आहे जानेवारीमध्ये. त्यांनी उत्तर फक्त असं दिलेलं आहे नगर परिषदेने की तुमचा रोड खराब आहे, त्या संदर्भात आम्हाला खेद आहे आणि मी लवकरात लवकर आम्ही हे रोड बनवतील. पण याला पण 8 ते 9 महिने झालेले आहेत, अजून कोणत्याही प्रकारचं उत्तर आलेलं नाही. मग असे फक्त उत्तर देतात, तारीख देत नाही. आपल्याला जे त्रास होते त्याला जबाबदार कोण, जिम्मेदार कोण, याचं उत्तरही आपल्याला अजून भेटलेलं नाही.
याला जबाबदार आपणच आहोत. ही लोक आपण निवडून देतो, आपली कामं करत नाही, याला आपणच जबाबदार आहोत. मी तुम्हाला परत सांगतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये लोकांना सांगा की पैसे नका घेऊ, पैसे घेऊ नका आणि बघा जे आता जे होते लोकप्रतिनिधी त्यांच्या प्रॉपर्टीची पण असेसमेंट करा, म्हणजे तुम्हाला कळेल की त्यांनी आपल्यासाठी काम.